Maharashtra Media live.
वडखळ पोलीस ठाण्यात घडलेल्या घटनेविषयी मनसे आक्रमक. रायगड जिल्ह्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या परप्रांतीयांना पोलिसी खाक्या दाखवा, मनसे उपजिल्हाध्यक्ष संदीपदादा ठाकूर यांचे डीवायएसपी जालिंदर नालकुल यांना निवेदन. पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव व कर्मचाऱ्यांवर मूळचा उत्तर प्रदेश येथे राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय अनिश कुमार फुल्लन रामता याने हात उचलून धक्काबुक्की करत अरेरावी केल्याच्या घटनेमुळे पेण मनसे आक्रमक झाली असून अशा गुन्हेगार परप्रांतीयांची नांगी ठेचून पोलीस खाक्या दाखवा अशी मागणी उपजिल्हाध्यक्ष संदीप दादा ठाकूर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांना निवेदनाद्वारे केली आहे. तसेच अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या परप्रांतीयांनी अरेरावी करण्याचा प्रयत्न केल्यास मनसे स्टाईलने त्यांना उत्तर दिले जाईल असा इशाराही देण्यात आलाय. सदर निवेदन देतेवेळी मनसेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष यांच्यासोबत नमस्कार भगत, कल्पेश सपकाळ, नयन रोडेकर पाटील, रुपेश म्हात्रे, प्रणय म्हात्रे, नितेश पाटील, पंकज पाटील व विजय पाटील अन्य महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र, पण रायगड जिल्ह्यातील जे मुंबईच्या अगदी लागूनच असलेला जिल्हा, या जिल्ह्यामध्ये पेण तालुक्यातील एका कर्तव्यदक्ष असलेल्या अधिकाऱ्यांवर्गांवरती जर एखादा परप्रांतीय जो तिथे येऊन पोलीस स्टेशनमध्ये येऊन सी सी टी व्ही कॅमेरे फोडून त्या अधिकारी वर्गावरती हल्ला करून मारहाणीचा प्र मारहाण करतोय, तर इथपर्यंत जर यांची मजल होत असेल तर अशा या परप्रांतीयांवरती तातडीने कारवाई करण्यात यावी. कारण पेण तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील या पेण तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी जे उद्योग समूह आणि बरेचसे असे काही जे इथे व्यापारीकरण होत आहे आणि अशा क्षेत्रांमध्ये जर इथे वाढ होत असताना जर असे मुजोर यू पी बिहारचे जे परप्रांतीय वर्ग जर येऊन जर इथे अशा प्रकारचे हल्ले करत असतील आणि अशा प्रकारचा कुठलाही जर याच्यावरती जर हे लोक कुठल्याही प्रकारचे जर अनधिकृतपणे असं जर कुठला जर प्रकार करणार असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला नक्कीच जशाच तसं उत्तर देईल. पण आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की अशा प्रकारच्या वेळ जे ठिकठिकाणी जे पेण तालुका, पेण शहरातील ठिकठिकाणी जे अनधिकृतपणे जे फेरीवाले असो किंवा जे काही उद्योग समूहाकरता कामगार कामगार आलेले आहेत परप्रांतीय, यांची तातडीने चौकशी करण्यात यावी. कारण बरेचसे असे गुन्हेगार प्रवृत्तीचे परप्रांतीय इथे राहत असून आणि अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत आणि अशा गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि अशा परप्रांतीयांना आम्ही नक्कीच ठेचू एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.